नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. या पाच प्रकारची माणसं आपल्या आयुष्याची माती करतात, त्यांच्यापासून नेहमी सांभाळून राहा. चला तर सुरू करूया. पहिली व्यक्ती, स्वतःचे मते लादणारी माणसं. अशी व्यक्ती स्वतःच्या मतांना महत्त्वाचं मानतात आणि त्या मतावरूनच इतरांना योग्य किंवा अयोग्य ठरवतात. त्यांच्याकडे इतरांचे विचार, भावना, दृष्टिकोन याची कदर नसते. असे लोक नेहमीच आपले मते दुसऱ्यावर लादण्याचा प्रयत्न करत असतात. दुसरी व्यक्ती म्हणजे तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा करणारी व्यक्ती. असे लोक खूप धोकादायक असतात, पण अशा लोकांना ओळखणंही फार कठीण जातं, कारण हे लोक फार धूर्त असतात. अशा लोकांना आपल्या आयुष्यातून खड्ड्यासारखं बाजूला करावं लागतं, तेव्हाच आपण आयुष्यात प्रगती करू शकतो. तिसरी व्यक्ती म्हणजे जी व्यक्ती सगळ्याच बाजूने बोलते. म्हणजे कधी कधी गरजेचं असतं की आपण फक्त एकच बाजू योग्य मानून त्याला समर्थन करावं. मात्र या व्यक्ती समोरच्याला असं भासवतात की मी तुझ्याच बाजूने आहे, मला तुझं पटतंय, आणि लगेच विरुद्ध पार्टी किंवा विरुद्ध विचारांचे लोक समोर आले की त्यांनाही बरोबर हाच भास करून देणार की मी तर तुझ्याच बाजूने आहे. म्हणजे त्यांना स्वतःचा स्वातंत्र्य विचारच नसतात, स्वातंत्र्य बाजू नसते. अशा लोकांपासून नेहमी सावध राहायचं. चौथी व्यक्ती म्हणजे तक्रार करणारी व्यक्ती. तक्रार करणारे माणसं कधीच समाधानी नसतात, त्यांना कशातच आनंद मिळत नसतो. असे लोक नेहमी परिस्थितीबद्दल, इतरांबद्दल किंवा त्यांच्या आयुष्याबद्दल तक्रार करत असतात. अशा लोकांच्या सानिध्यात राहिल्याने आपण पण नकारात्मक विचारात अडकतो. अशा व्यक्तीच्या सततच्या तक्रारी आपल्यावरही विपरीत परिणाम करू शकतात, त्यामुळे अशा लोकांपासूनही सावध राहिलं पाहिजे. पाचवी व्यक्ती म्हणजे जास्त स्तुती करणारा. जो व्यक्ती विनाकारण समोरच्या व्यक्तीची स्तुती करत राहतो तर त्यांच्यापासून दूर राहिलं पाहिजे. अशी व्यक्ती तुम्हाला तुमच्या उणीवा न सांगून अंधारात ठेवेल. खोटी स्तुती करून आपले काम करून घेतात. तुमची शक्ती आणि पैशामुळे ते तुमच्याशी जोडले गेलेले आहेत, त्यामुळे अशा लोकांपासूनही नेहमी सावध राहावे. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.